नमस्कार मित्रांनो, laxmichya pavlanni आजच्या महा एपिसोडमध्ये आज आपण पाहणार आहोत, गणपती बाप्पाच्या मूर्त्या चोरीला गेलेल्या असतात, त्यामुळे कला खूपच घाबरलेली असते आणि ज्यांना मूर्त्यांची ऑर्डर द्यायची असते त्यांना देखील हा सर्व प्रकार समजल्यानंतर ते देखील कलावरती खूप ओरडत असतात. पण मात्र तेवढ्यातच लगेच तिथे अद्वैत येतो आणि अद्वैतच्या हातामध्ये त्या गणपती बाप्पाच्या सगळ्या मूर्ती असतात. बाप्पाच्या मूर्ती अशा समोर पाहता कलाला तर आता खूपच आनंद होतो. अद्वैतने सगळ्या बाप्पांच्या मूर्त्या ही सुखरूपपणे आणलेल्या असतात. आता अद्वैत म्हणतो की बाप्पाचं आगमन हे मुहूर्ताप्रमाणेच होणार. मग त्याच्यानंतर बाकीच्या मूर्त्या घेण्यासाठी ते सगळेच तिकडे निघून जातात. मग तिथे अद्वैत आणि कला दोघेही राहतात. तर कला लगेच आता अद्वैतला म्हणते, चांदेकर तू माझ्यावरती किती उपकार केलेस ना हे मी तुला सांगू सुद्धा नाही शकत. तू माझी आणि माझ्या घरच्यांची आज लाज राखलीस. आता फक्त चांदेकरांच्या घरच्या गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना नाही होणार आहे, तर सगळ्या भाविकांच्या घरी गणेश पूजन होणार आहे. आता kala advaitचं कौतुक करत म्हणत असते, हे अगदी तुझ्यामुळे होणार आहे आणि तू अगदी देवासारखा धावून आलास. kala advaitला उपकाराची भाषा करत म्हणत असते, आयुष्यभर या सगळ्याचे उपकार राहतील तुझे माझ्यावर आणि त्याची परतफेड करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल आणि मी आयुष्यभर तुझी ऋणी राहील. तर कलाचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर अद्वैत आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, बापरे, आता ही आयुष्यभर माझी ऋणी राहणार आहे का? हिच्याबरोबर आयुष्यभर कोण राहणार आहे? आणि आता अद्वैत बाप्पाला प्रार्थना करत म्हणत असतो, बाप्पा आता तूच वाचव रे मला. तर मग आता त्याच्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरामध्ये गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यासाठी खूपच जोरदार तयारी सुरू असते. तर मग आता लगेच सरोज म्हणते की बेजबाबदारपणाचा कळस झालाय नुसता. गणपती बनवण्याची जबाबदारी तिने घेतली होती आणि आजच गणपती बसवायचा हे सुद्धा तिला माहिती होतं. कुठे गायब झाली काय माहिती. आणि एकटीच गायब नाही झालेली, अद्वैत सुद्धा गायब झालेला आहे. अद्वैत इतक्या बेजबाबदारपणाने कधीही वागला नव्हता. हे सगळं फक्त त्या मुलीमुळे होतंय. आता रोहिणी सुद्धा सरोजला फुगवून देत म्हणते, हो ना अगं सरोज वहिनी, कारण ना सकाळपासून त्यांच्या दोघांचा सुद्धा पत्ता नाहीये. राहुलने तर त्यांना किती वेळा फोन केला पण मात्र त्यांचा फोनही लागत नाहीये. सरोज देखील आता आबांवरती चिडत म्हणत असते, आबा तुम्हाला सगळं काही माहिती ना, तर मग कुठे गेले तुमचे नियम? प्रत्येक वेळी सगळं काही मुहूर्तावरतीच व्हायला हवं असं तुम्हीच म्हणता ना. त्याच्यानंतर कोणाला काय करावं हे काहीच समजत नसतं. तर मग रोहिणी आबांना म्हणते, मी तुम्हाला एक सजेस्ट करते, म्हणजेच की राहुललाच गणपती बाप्पाची मूर्ती आणून द्या ना, म्हणजे आजची प्रतिष्ठापना तोच करेल आणि आपण किती जरी काही म्हटलं तरी तोही चांदेकरच आहे ना. राहुल सुद्धा याच घराचा मुलगा आहे ना, फक्त प्रतिष्ठापना वेळेत झाली पाहिजे, मुहूर्त नाही टळला पाहिजे. आणि मला तर असं वाटतं की तेच जास्त गरजेचं आहे. राहुल सुद्धा म्हणत असतो की आबा मी लगेच जातो आणि मूर्ती आणतो, आणि राहुल तिकडं मूर्ती आणण्यासाठी जाऊ लागतो, पण मात्र आबा लगेच राहुलला थांबवून घेतात. आबा आता म्हणू लागतात, तुम्ही कोणीही घाई करू नका आणि कोणताही निर्णय घेऊ नका. आबा आता रजनीला विचारत असतात की रजनी नैवेद्याचं कुठपर्यंत आलं? याच्यावरती लगेच आता रजनी आबांना सांगू लागते, आबा सगळं काही झालंय पण मात्र फक्त ते मोदकाचं बाजूला ठेवलंय, कारण की मोदक कलाच्या हातून व्हावे अशी माझी इच्छा आहे. तर मग आता रजनीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सरोज लगेच आता तिच्यावरती ओरडत म्हणते, रजनी काय चाललंय ग तुझं? एवढं सगळं झालंय तरी सुद्धा तिचीच बाजू घ्यायची का तुला?
काय जादू केली तिने तुझ्यावरती एवढी? तेवढ्यातच तिथे अद्वैत आणि कला दोघीही बाप्पाची मूर्ती घेऊन येतो. अद्वैत दाराशीच असतो. अद्वैत दाराशीच असताना तो गणपती बाप्पाचा मोठ्याने जय जयकार करतो. तर सगळेच आता लगेच अद्वैतकडे पाहायला लागतात. आबा आता लगेच म्हणतात, ते बघा घरातल्या उंबऱ्यापाशी बाप्पा बी आले. अद्वैत आणि कला दोघीही त्यांना घेऊन आले. मग त्याच्यानंतर आबा आता रजनीला म्हणतात, रजनी त्यांच्या पायावरती पाणी घाल आणि बाप्पांना ओवाळून त्यांना आतमध्ये घे. तर मग रजनी लगेच इकडे आबांच्या सांगण्याप्रमाणे अद्वैत आणि कलाकडे येते आणि त्यांच्या दोघांचंही आणि बाप्पाचं औक्षण करते. त्याच्यानंतर इकडे रोहिणीला प्रश्न पडलेला असतो की बाप्पाची मूर्ती घेऊन कसे आले, आणि तसं रोहिणी हळू आवाजामध्ये राहुलला म्हणते. तर मग आता राहुल म्हणतो, मॉम हे इम्पॉसिबल आहे, मला तर नक्कीच वाटते की काहीतरी गडबड आहे, थांब मी आत्ता चालू चेक करू. आणि राहुल लगेच तिकडनं निघून जातो. रजनी आता इकडे बाप्पाचं औक्षण करते. कला आणि अद्वैत दोघेही आतमध्ये येतात आणि बाप्पाची स्थापना देखील होते. त्याच्यानंतर आबा अद्वैत आणि कलाला म्हणतात, तुम्ही दोघीही पटकन तयार होऊन घ्या, म्हणजे नंतर आपल्याला पूजा करता येईल. कला आणि अद्वैत दोघेही तयार होण्यासाठी तिकडे निघून जातात. राहुल आता इकडे बाजूला येतो आणि त्या गुंडांना फोन करतो, पण त्या गुंडांना आधीच खूप मार बसलेला असतो, त्याच्यामुळे त्यांना खूप त्रास देखील होत असतो. तर मग आता फोन उचलताच राहुल त्यांच्यावरती ओरडत म्हणतो, ते कला आणि अद्वैत दोघेही घरी मूर्ती कसे घेऊन आले, तुम्ही तुमचं काम चोख केलं की नाही? त्याच्यावरती तो गुंड लगेच शांतपणे आता राहुलला सांगू लागतो, साहेब आम्ही तुम्हाला कळवलं होतं ना की मूर्त्या घेऊन आम्ही निघालोय म्हणून, पण तुमचा मोठा भाऊ आमचा पाठलाग करत होता, मग त्याने मध्येच गाडी अडवली आणि आम्हाला बेदम मारलं. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की जिकडनं गणपती बाप्पा उचलले तिकडच घेऊन जावा. तर राहुल लगेच आता त्यांच्यावरती ओरडत म्हणतो की तुम्हाला अक्कल बिक्कल आहे की नाही, तुम्हाला एक काम साधं धड करता येत नाही. राहुल आता रागातच फोन ठेवून देतो. आता राहुल तर भयंकर चिडलेला असतो, कारण की राहुलचा प्लॅन आता सक्सेसफुल झालेलाच नसतो. त्याच्यानंतर आता कला आणि अद्वैत दोघेही तयार होऊन येतात. अद्वैत आणि कला दोघेही मिळून गणपती बाप्पाची पूजा करू लागतात. अद्वैत बाप्पाची पूजा करतो आणि आता पूजा झाल्यानंतर कला आणि अद्वैत दोघी आरती ओवाळू लागतात. सगळेच खूप खुश असतात, बाप्पाची मनोभावे आरती देखील म्हणत असतात आणि आता सगळे बाप्पाचं औक्षण देखील करत असतात. आता कलाला घडलेला सर्व प्रकार आठवत असतो, म्हणजेच की कलाला आठवत असतं की कशा प्रकारे अद्वैतने बाप्पाच्या मूर्त्या घरी परत आणल्या आणि त्याच्यामुळे कला आता अद्वैतकडे खूपच प्रेमाने पाहत असते. मग त्यानंतर अद्वैत आता सर्वांना आरती देतो. मग त्याच्यानंतर अद्वैत प्रसाद देण्यासाठी इकडे सरोजकडे येतो, पण मात्र सरोज आता अद्वैत समोर खूपच नागडोळे मुरडते आणि आता तिकडनं प्रसाद घेऊन तोऱ्यातच निघून जाते. पण अद्वैतला समजतं की नक्कीच आईला राग आलाय. त्याच्यानंतर सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर आबा आता म्हणतात की दोन्ही सूर्याच्या हातून मोदक तयार करायला घ्या. तर आता याच्यावरती नैनाला काय मोदकच येत नसतात, तर नैना आता अडखळत अडखळत आबांना हो बोलते. आबा आता नैनाला म्हणतात की फक्त हो नाही तर असे फक्कड मोदक झाले पाहिजे. नैना लगेच आता स्वतःशीच विचार करत म्हणते काय करायचं या आबांचं काय माहिती, उगाच गोष्टी लादायच्या. यांना नुसता टाइमपास करायचा असतो आणि मेन म्हणजे मला ऑर्डर देण्याचा संबंध तरी काय, मोठे आहेत म्हणून हे काहीही करणार का? पण मात्र इकडे कलाचं आबांना उत्तर असतं, हो आबा आम्ही लगेच कामाला लागतो. कला आणि नैना दोघीही आता तिकडनं निघून जातात. त्यानंतर इकडे kala advaitची कुर्ती बाहेर काढते आणि आता त्या कुर्तीकडे पाहत अद्वैतला म्हणत असते, the great Chandekar हा एकदम कडक आणि नाकाचा शेंडा कायम वरती, पण मला माहिती आहे की तू एक चांगला माणूस आहेस. कला आता अद्वैतच्या शर्टला हळू आवाजामध्ये म्हणते, तुला मी एक सिक्रेट सांगते, मला आधीपासून माहिती होतं की तू एक चांगला माणूस आहेस, फक्त तू आपल्या माणसांसाठी चांगलं काहीतरी करू शकतोस, पण मात्र जेव्हा माझी गोष्ट येतेस ना तेव्हा तू वाकड्यात शिरतो, पण असं काही नाहीये. स्वतःच्या माणसांसाठी काहीही करणाऱ्या the great चांदेकरांनी स्वतःच्या जीवावरती घेऊन माझ्यासाठी काहीतरी केलं. कलाचा या गोष्टीवरती विश्वास बसत नसतो, पण मात्र कलाला हे सुद्धा माहिती असतं की अद्वैत आता खऱ्या अर्थाने बदललाय आणि या गोष्टीवरती कलाचा आता पूर्ण विश्वास बसलेला असतो. कला आता अद्वैतची कुर्ती तिथे बेडवरती ठेवते आणि आता अद्वैतला आगाऊ म्हणून तिकडे निघून जाते. इकडे दुसरीकडे सरोज मात्र अद्वैतवरती नाराज असते, त्याच्यामुळे आता अद्वैत सरोजकडे येतो आणि शांतपणे सरोजला म्हणतो, आई अगं काय झालं, मी आल्यापासून बघतोय की तू माझ्याशी नीट बोलत नाहीयेस. अद्वैत आता त्याच्या आईच्या पायाच्या जवळ बसतो आणि त्याच्या आईला सांगू लागतो, आई अगं तुला चांगलंच माहिती आहे ना, तू माझ्याशी जराही नाही बोललीस तरीही मी डिस्टर्ब होतो, का करते ग तू असं? याच्यावरती आता सरोज लगेच अद्वैतला म्हणते, मी तुझ्याशी बोलत नाहीये ही गोष्ट तुला जाणवली ना, का तुला कुणी सांगितलंय? पण आजकाल तू माझ्याकडे सविस्तर दुर्लक्ष करतोयस. अद्वैत मात्र शांतपणे सरोजला सांगत असतो की आई अगं असं काही नाहीये, तू काहीही गैरसमज करून नको घेऊस. सरोज म्हणत असते, मी गैरसमज दूर करून घेते का? बरं ठीक आहे, मग तो गैरसमज आता कसा दूर करायचा ना ते तू ठरव. पण मात्र सरोज आता अद्वैतवरती ओरडत असते आणि त्याला म्हणत असते, तू आत्ताच्या आत्ता जा इकडनं. अद्वैत सरोजला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, आई अगं माझं ऐकून तरी घे. पण मात्र सरोज काय अद्वैतचा एकही शब्द ऐकून घ्यायला तयार नसते. सरोज आता अद्वैतला स्पष्टपणे सांगून टाकते की जोपर्यंत तुझं वागणं सुधारणार नाहीस ना तोपर्यंत मी तुझ्याशी एकही शब्द बोलणार नाही. अद्वैतचं फक्त इतकंच म्हणणं असतं की आई अगं माझं बोलणं तरी ऐकून घे. पण मात्र सरोज आता अद्वैतचं एकही बोलणं ऐकून घेत नसते आणि अद्वैतला म्हणत असते की तू आत्ताच्या आत्ता इकडनं निघ. अद्वैत लगेच त्याच्या आईचं असं बोलणं पाहता लगेचच तिकडे निघून जातो. अद्वैत आता इकडे रूममध्ये येतो, तिथे कला देखील असते. अद्वैत आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, मी जगातल्या कुठल्याही अडचणीला फेस करू शकतो, पण मात्र आईचं रागावणं कधीच नाही. आता सरोज अशी अद्वैतवरती रागावली त्याच्यामुळे अद्वैतसुद्धा चिडचिड करत असतो आणि कलाने जो अद्वैतसाठी कुर्ती काढून ठेवलेली असते त्याच कुर्तीकडे पाहत आता अद्वैत कलावरती ओरडत म्हणतो, हे काय, हे कशासाठी इथे काढून ठेवलंय? तर kala advaitला म्हणते, अरे मीच काढून ठेवला, तू दिवसभर याच कुर्त्यात आहेस ना, मग मला असं वाटलं की घरचे कपडे घातल्यानंतर तुला बरं वाटेल. अद्वैत आता चिडत म्हणत असतो, पण तुला काय गरज होती? याच्यावरती कला शांतपणे अद्वैतला म्हणते, अद्वैत तू चिडू नको, मला माहिती होतं की तुझ्या वस्तूला कोणी हात लावलेलं तुला नाही आवडत. बरं ठीक आहे, मी आहे तिथे ठेवून देते आणि परत मी नाही करणार असं. कला आता अद्वैतला म्हणत असते की तुझं झालं की तू खाली ये, कारण आजोबांनी सगळ्यांना खाली बोलावलंय. कला आता तिकडनं निघून जाते. अद्वैत ती कुर्ती पाहतो आणि तिथे बेडवरती फेकून देतो. अद्वैत आता स्वतःशीच म्हणतो की खरे एक इरिटेट करते, इतकी चांगली वागतीये की त्याचा त्रास होतोय आता. त्यापेक्षा ना भांड माझ्याशी, उलट मी उलटं भावून मला तरी बरं तरी वाटेल. त्याच्यानंतर सगळेच हॉलमध्ये जमलेले असताना आबा आता म्हणतात की गणपती बाप्पाची स्थापना सुद्धा झाली, नैवेद्य सुद्धा झाला, आता ठरल्याप्रमाणे चांदेकरांची प्रथा पार पाडायची. चांदेकरांची नेमकं कसली प्रथा हे कलाला माहीतच नसतं, त्याच्यामुळे कला आता लगेच आबांना विचारते कसली प्रथा आजोबा? याच्यावरती आबा लगेच आता कलाला सांगू लागतात. आबा सांगू लागतात, अगं हे ना आपल्या मनातली प्रथा इच्छा पूर्ण करतं, म्हणजेच की आपल्या मनातली इच्छा आपण चिठ्ठीवरती लिहायची, ती चिठ्ठी गणपती बाप्पाच्या समोर ठेवायची आणि डोळे बंद करून प्रार्थना करायची की बाप्पा माझ्या मनातली जी काही इच्छा आहे ना ती पूर्ण कर. आता या चिठ्ठीमध्ये आपल्या मनामध्ये जे काही आहे ना ते मोकळेपणाने लिहायचं. आता बाप्पा आपल्यासाठीच येतो ना, तर त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये जे काही आहे ना तर त्या चिठ्ठीत लिहून ठेवायचं, म्हणजे आपल्या डोसक्यावरचा भार जरा कमी करायचा. त्याच्यामुळे आबांचंही म्हणणं सगळेच ऐकतात आणि आता ठरल्याप्रमाणे चिठ्ठ्या घेऊन त्याच्यामध्ये आपल्या मनाची इच्छा लिहू लागतात. अद्वैत कला दोघेही त्यांच्या मनामध्ये असलेली इच्छा ते चिठ्ठीवरती लिहू लागतात. मग त्याच्यानंतर सगळेच आपापली इच्छा चिठ्ठीवरती लिहितात. अद्वैतने त्या चिठ्ठीमध्ये इच्छा लिहिलेली असते की आबांच्या तब्येतीसाठी मी या खरेशी खोटं खोटं चांगलं वागतोय, पण एकीकडे माझी आई दुखावते, मला यातून मार्ग दाखव बाप्पा. आणि इकडे कला त्या चिठ्ठीमध्ये इच्छा लिहिते की अद्वैतने जे काही त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असेल ना ते पूर्ण होऊ दे आणि त्याची सगळ्या इच्छा पूर्ण कर. ते सगळेच आता चिठ्ठ्या लिहितात आणि बाप्पाच्या समोर येतात. सगळे बाप्पाच्या समोर आपापल्या चिठ्ठ्या ठेवतात. अद्वैत कला बरोबरच ती चिठ्ठी बाप्पाच्या समोर ठेवतात. अद्वैत आता बाप्पाचं दर्शन घेऊन तिकडे निघून जातो. पण मात्र कला आता बाप्पाशी बोलत म्हणत असते की बाप्पा मला तुझे खूप आभार मानायचे आहेत, पण कसे मानू काहीच कळत नाहीये. चांदेकर खरंच खूप बदललाय आणि हळूहळू सगळं काही सुरळीत होईल ना याची मला खात्री आहे. फक्त तू असाच पाठीशी राहा, असंच सगळं नीट होऊ दे आणि मला माहिती आहे बाप्पा की तू सगळं नीट करशील. कला अशी अशी बाप्पाकडे आपल्या मनातली इच्छा पूर्ण करते. कलाने बाप्पासमोर फक्त अद्वैतचं सुख मागितलेलं असतं, पण मात्र अद्वैतचा काय हेतू हे कलाला काहीच माहिती नसतं आणि जेव्हा हे कलाला कळेल तेव्हा कला आता खूप दुखावली जाणार असते. तर मग आता कलासुद्धा बाप्पाचे आशीर्वाद घेते आणि तिकडं निघून जाते. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या माउली मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.